उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये सर्वांचं स्वागत. त्याचबरोबर न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली, ही प्रसिद्ध जाहिरातीची ओळ आजही लाखो कुटुंबांमध्ये दिवाळीच्या तयारीचा भाग बनली. आणि या उलट मोती साबणाचं नाव ऐकलं की आपल्या मनात दिवाळीच्या दिवसाची आठवण येतेच येते. पण हा साबण नेमका कधी आणि कसा सुरू झाला, त्याचं दिवाळीशी असलेलं घट्ट नातं कसं जुळलं, चला या ब्रँडच्या सुरुवातीची कथा व्यवस्थितपणे समजून घेऊया. ही कथा केवळ एका साबणाची नाही, तर भारतीय मार्केटिंगच्या एका उत्तम उदाहरणाची आहे. मोती साबणाची सुरुवात एकोणीसशे सत्तरच्या दशकात झाली. तेव्हा टॉमको नावाची कंपनी, जी टाटा ऑइल मिल्स कंपनीची संक्षिप्त स्वरूप आहे, यानं हा साबण बाजारात आणला. टाटा ग्रुपनं साबण उद्योगात पदार्पण केलं होतं आणि ते ब्रिटिश कंपन्यांच्या स्पर्धेत उतरले होते. सुरुवातीपासूनच हा साबण शाही थाट दाखवण्यासाठी डिझाईन केला गेला होता. त्याचा आकार मोत्याच्या आकाराप्रमाणे गोलाकार आणि आकर्षक होता, ज्यामुळे नाव मोती पडलं. तो गुलाब आणि चंदनासारख्या सुगंधी फ्लेवर्समध्ये उपलब्ध होता. किंमतही त्या काळात चांगलीच होती, साधारण पंचवीस रुपये प्रति साबण, ज्यामुळे तो साबण प्रीमियम प्रोडक्ट म्हणून ओळखला गेला. सुरुवातीला हा साबण सामान्य आंघोळींसाठी वापरला जात होता. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात त्याच्या छापील जाहिरातींमध्ये समुद्रकिनारी एका मोठ्या शिंपल्यातून मोती साबण बाहेर येत असल्याचं दाखवलं गेलं. यामुळे तो बऱ्यापैकी लोकप्रिय झाला, पण अद्यापही दिवाळीशी तो जोडलेला नव्हता. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एक मोठा बदल घडला. टॉमको ही कंपनी हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडमध्ये विलीन झाली. एच यू एलनं मोती साबणाला पुन्हा नव्यानं ब्रँड केलं. त्यांनी असा निर्णय घेतला की हा साबण विशिष्ट प्रसंगासाठी म्हणजेच मंगल किंवा उत्सवी आणि पवित्र प्रसंगासाठी वापरला जावा. यात दिवाळी हा मुख्य उत्सव होता. एच यू एलनं जाहिरातींच्या माध्यमातून मोती साबणाला दिवाळीशी जोडलं. सुरुवातीला छापील जाहिराती आणि नंतर टीव्ही जाहिरातींमध्ये दिवाळीच्या दिव्यांबरोबरच मोती साबण दाखवला गेला. लोकांच्या मनात अशी प्रतिमा निर्माण झाली की हा साबण खास दिवाळीसाठीच बनवलेला आहे. पूर्वी लोक दिवाळीला म्हैसूर सँडल साबण वापरत असे, पण मोतीने त्याचं स्थान घेतलं. एकोणीसशे नव्वदच्या दशकात हे नातं अधिकच दृढ झालं. जाहिरातींमधून मोती स्नान ही संकल्पना रुजवली गेली. दिवाळीच्या अभ्यंग स्नानासाठी हा साबण आदर्श मानला जाऊ लागला, कारण त्याचा चंदनाचा सुगंध आणि मऊ फेस शरीराला ताजेतवाने करतो असं जाहिरातींमधून सांगितलं गेलं. दोन हजार तेरामध्ये एच यू एलनं उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली ही जिंगल असलेली टीव्ही जाहिरात लॉन्च केली. ही जाहिरात तुफान हिट झाली आणि आजही ती चालू आहे. यामुळे मोती साबण पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये आला. मधल्या काळात म्हणजेच एकोणीसशे नव्वद नंतर स्पर्धेमुळे ब्रँड थोडा मागे पडला होता, पण या कॅम्पेननं त्याला पुन्हा एकदा जिवंत केलं. आज मोती साबण केवळ महाराष्ट्रातच नाही तर कर्नाटक, मध्य प्रदेश आणि इतर भागांतही दिवाळीचा अविभाज्य भाग आहे.
दिवाळीला लाखो साबण विकले जातात आणि गिनीज बुकमध्येही याची नोंद व्हावी इतकी या मोती साबणाची क्रेज आहे. सुरुवातीला हा साबण दररोजच्या वापरासाठी होता, पण एच यू एलच्या मार्केटिंगनं त्याला फेस्टिवल प्रोडक्ट बनवलं. यामुळे तो वर्षभर विकत जरी नसला तरी दिवाळीच्या हंगामात तो मोठ्या प्रमाणावर विकला जातो. एका भन्नाट मार्केटिंगचं हे एक उत्तम उदाहरण आहे. बाकी तुम्हाला मोती साबणाची ही कथा आवडली का आणि दिवाळीला तुम्ही मोती साबण वापरता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.